Maharashtra today news चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे.
धन्यवाद.
आता आजच्या ना चिन्ह वाटपची प्रक्रिया हे पूर्ण झालेली आहे. आता येत्या 2 तारखेला मतदान आहे, तर याच्या आपल्या प्रशासनाकडून काय तयारी आहे?
मेहकर नगर परिषद मेहकर सार्वत्रिक निवडणुका 2025च्या अनुषंगाने जे नोटिफिकेशन झालं आहे त्यानुसार आज दिनांक 26 रोजी चिन्ह वाटपाची कार्यवाही पूर्ण शांततेत पूर्ण पडलेली आहे. यानंतर दिनांक 29 रोजी क्रीडा संकुल येथे तेथील बॅडमिंटन हॉलमध्ये मशीन शिलिंग आणि त्यावर मशीन तयार करण्यात येईल, मशीन शिलिंग होईल, त्यावर बॅलेट पेपर लावण्यात येईल, तर बाजूच्या स्ट्रॉंग रूममध्ये मशीन ठेवण्यात येईल. त्यानंतर आपण 2 तारीखला जे निवडणूक आहे, मतदान आहे, त्याआधी 1 तारीखला पार्ट्या रवाना होईल, मटेरियल डिस्ट्रीब्युशन होईल. आमची सर्व त्या अनुषंगाने तयारी झालेली आहे. मतदान समाप्ती झाल्यानंतर 2 तारीखला सायंकाळी उशिरापर्यंत सर्व मतपेट्या संकलित करून 3 तारीखला लगेच त्या ठिकाणी आपण मतमोजणीला सुरुवात करत आहोत. या अनुषंगाने मेहकर नगर परिषदेच्या अंतर्गत एकूण जे 13 वार्ड आहे त्या 13 वार्डमध्ये जे एकूण 44 मतदान केंद्र आहे त्या सर्व केंद्रावरची पाहणी तपासणी होऊन सर्व जे कार्यवाही आहे, प्राथमिक कार्यवाही ती पूर्ण झालेली आहे.
एकूण शहरामध्ये 44 बूथ आहेत. या बूथवर कसा नियंत्रण राहील आपलं?
प्रत्येक बूथवर एक पार्टी असून पोलीस सुरक्षासह त्या ठिकाणी त्यावर नियंत्रण ठेवल्या जाईल. तसेच आमचे त्यावर 7 झोनल आहे, त्या झोनल अधिकाऱ्यामार्फत तसेच पोलीस झोनल अधिकाऱ्यामार्फत नियंत्रण ठेवल्या जाईल. या सर्व जे 44 केंद्र आहे ही एका 13 इमारतीमध्ये आहे, म्हणजे प्रति इमारत ॲव्हरेजमध्ये 3 ते 4 मतदान केंद्र असे राहील. त्या ठिकाणी गर्दी होऊ नये या अनुषंगाने नियोजन करण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी प्रत्येक इमारतीवर एक व्हिडिओ कॅमेरासुद्धा ठेवण्यात येईल की जेणेकरून सर्व गोष्टी ज्या आहे त्या रेकॉर्डिंग केल्या जाईल. तसेच बाकीची जी टीम आहे आमची तीसुद्धा मदत राहील. त्या ठिकाणी BLOसुद्धा आहेत, काही तलाठी पण राहतील. अशा पद्धतीनं सर्व हे राहील, नियोजन राहील. त्यासोबतच आपल्याकडे एक पिंक बूथ आहे, ज्या पिंक बूथमध्ये केवळ ते केंद्र सर्व महिला हँडल करतील. अशा पद्धतीनं योग्य पद्धतीनं नियोजन केलेलं आहे आणि त्याची पूर्वतयारी झालेली आहे.
आज आपल्यासोबत होते निवडणूक निर्णय अधिकारी जोगी साहेब. आज त्यांनी प्रशासन हा पूर्णपणे सज्ज राहील असं त्यांनी एक विश्वास दाखवला. Maharashtra today news channel, Mehkar, Buldhana.